LOKKALAM NEWS, आवाज लोकशाहीचा.
काम करताना प्रचंड मला या मतदारसंघामध्ये काम करता आलं. साधू संतांचे, लोकांचे आशीर्वाद होते. ज्याला आपण मराठीमध्ये म्हणतो एखाद्याची वेळ चांगली असते, त्याला सगळ्या गोष्टीत हातात माती धरली तरी सोनं होतं. मला त्या मतदारसंघासाठी खूप करता आलं. देशाच्या प्रधानमंत्र्यांना मी भेटलो. म्हैसाळ योजना जी अपूर्ण होती, जे बॅकलॉग झाला होता पश्चिम महाराष्ट्रावर, जो काही 15-16 पैसे एका रुपयामधले खर्च करता येत होते, अशानं ते एस्केलेशन जेवढं होतं तेवढेच पैसे खर्च होत होते. कासव गतीनं योजना पूर्ण होणार होत्या किंवा 10-15 वर्ष लागली असती. त्याचा पूर्ण मी अभ्यास केला, चांगल्या लोकांशी बसलो आणि मी प्रधानमंत्र्यांना भेटलो की माझ्या या मतदारसंघातली ही योजना आहे, ही पूर्णत्वाला गेली पाहिजे. कवठेमहांकाळ तालुका दुष्काळ आहे, त्याच्यापेक्षा जतची अवस्था वाईट आहे की जतमधनं किमान माझ्या माहितीप्रमाणे 45 ते 50 हजार लेबर ऊस तोडायला बाहेर जात असतो. त्यांच्या हातातला कोयता हा निघाला पाहिजे आणि त्यांना क्षेत्र भरपूर आहेत, जमिनी चांगल्या आहेत, लोक कष्टाळ आहेत, पाणी दिलं तर त्या ठिकाणी ते अतिशय चांगल्या पद्धतीनं शेती करतील, उत्पन्न काढतील आणि त्यांची आर्थिक संपन्नता, समृद्धी निश्चितपणाने त्यातून मिळू शकते.